नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. तर आजचा व्हिडिओ पण रांगोळीचाच आहे आणि खूप सुंदर आणि एकदम सोपी अशी रांगोळी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला अतिशय आवडेल अशी रांगोळी आहे आणि अगदी सोपी असल्यामुळे कोणीही काढेल अशीच आहे. तर नेहमीप्रमाणेच कोणतंही टूल वगैरे जास्त आपण वापरलेलं नाही, पण हां आत्ता मात्र मला ह्या ज्या रांगोळ्या मी काढते की नाही, ही बॉर्डर वगैरे, तर ते मी त्या बॉटलने काढू शकते, एवढी माझी प्रॅक्टिस बऱ्यापैकी झाली आहे. तर रोज थोडं थोडं करून की नाही आपल्याला येतं. तर इथे आहे मी लाईन काढून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर की नाही डब्बीचं झाकण जे असतं त्याच्याने अशी डिझाईन करून घेतलेली आहे, कारण हे मला हाताने करता येत नाही, तर त्याच्यामुळे मी ते सरळ लाईन काढते आणि डब्बीच्या झाकणानेच हे असे अर्धे राऊंड जे आहे ते काढून घेते. त्याच्यानंतर कलरची जी सिक्वेन्स आहे ते मी लावून घेतलेली आहे, कारण नंतर मग रांगोळी काढताना गडबड होते. एकच कलर दोन वेळासुद्धा वापरला जातो बाजूबाजूलाच आणि मग नंतर ते पुसापूस होऊन जाते. त्याच्यासाठी की नाही मी काय करते, जेवढे कलर आहेत जेवढे वापरायचे तेवढे सिक्वेन्समध्ये लावून घेते आणि त्याच्यानंतर रांगोळी काढायला सुरुवात करते. तर त्यांच्यामध्ये ए असे थेंब भरून घेतलेले आहेत कलरनुसार. खरं तर रांगोळी एका कलरने काढली तरीही चालते, पण माझ्याकडे आहेत सगळे कलर, त्याच्यामुळे मी ते कलर वापरते. आणि जे इयरबड असतात त्याच्या साहाय्याने असं गोल असं चकलीसारखे जे आहे आपण डिझाईन करून घ्यायची आहे. आता ही बॉटल मला किती सहज येते ती बघा, पण खरं सांगते जेवढं ह्या व्हिडिओमध्ये फास्ट दिसतं तेवढी फास्ट रांगोळी मी अजिबात काढत नाही, मला बराच वेळ लागतो. ही रांगोळी मी इथे फक्त मला साडेतीन मिनिटामध्ये दाखवली आहे, पण रांगोळी काढायला मला जवळजवळ अर्धा तास लागला, कारण अजिबात प्रॅक्टिस नसलेली माणसं होत आपण आणि त्याच्यामुळे मला तर खूपच वेळ लागतो. पण काय होतं की सगळंच आता तुम्हाला मी त्याच्यामधलं दाखवत राहिली की नाही तर तुम्ही बोर होऊन जाणार बघताना, तर त्याच्यामुळे मी काय करते, व्हिडिओ कधी कधी फास्ट करावा लागतो. आणखी नाही मला आणखीन एक कमेंट आली होती, मागच्या वेळेस मी रांगोळी काढली होती त्यावेळेस स्वस्तिक पण काढलं होतं हातानेच, तर त्याच्यामध्ये ना ते जे स्वस्तिक आहे तर एका ताईंनी कमेंट केली होती की ते स्वस्तिक फार चुकीचं आहे, म्हणजे छेदायचं नसतं म्हणून त्याचा जो मध्यबिंदू असतो ते, तर ते खरं आहे. पण मी ह्याच्यापूर्वी स्वस्तिकचा एक व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी सुद्धा हेच सांगितलं होतं की ते छेदायचं नसतं म्हणून. तर मग मला माहिती असताना मी ते मुद्दामहून कशाला करणार, असं पण आहे की नाही. तर तो व्हिडिओ जो आहे फास्ट होता, फास्ट केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना लक्षात आलं नसेल, पण मी जसं आपण स्वस्तिक काढायचं असतं त्याच पद्धतीने काढलं होतं. पण तरीही जर त्यांना चुकीचं वाटलं असेल तर ते व्हिडिओमुळे असेल, मुद्दामहून मी काय असं चुकीचं स्वस्तिक काढलं नव्हतं. त्याच्यानंतर आता जो मी तुम्हाला स्वस्तिकचा साचा दाखवला की नाही त्याच्यावरती पण कमेंट आली होती की कुठून घेतलं, तर ते मी आहे ना लोकल शॉपमधून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची लिंक मी कशी देणार तुम्हाला.
तर त्याच्यामुळे तुम्हाला ते शॉपमधूनच घ्यावं लागेल. पण त्याच्याने जे स्वस्तिक मी काढलं आहे की नाही ते अतिशय सुंदर आणि अगदी नियमबद्ध स्वस्तिक काढता येतं. तुम्ही बघितलं असेल आता मी काढताना, तर तुम्हाला जर तो साचा भेटला ना तर नक्कीच घ्या, कारण ते सा त्या साच्याने रांगोळी स्वस्तिक काढताना अजिबात म्हणजे अजिबात आपलं स्वस्तिक जे आहे ते चुकत नाही आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतं. तर आता मला तो साचा भेटला आहे, तर आता मी साच्यानेच काढते ते स्वस्तिक. आणि बाकी आज गुरुवार होता त्याच्यामुळे हळदीचं लेपन पण होतं आणि दरवाजा उंबरठा जो आहे असा सजवलेला होता. बाकी ही होती आजची रांगोळी, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आणि हो तुमच्या आणि हो नेहमीप्रमाणेच सगळ्या कमेंट्स मी वाचलेल्या आहेत आणि खूप सुंदर कमेंट्स तुम्ही केलेल्या आहेत. तुम्हाला या रांगोळ्या विशेष आवडत आहेत, त्याच्यासाठी खरंच खूप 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 मनापासून धन्यवाद.